तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं सगळ्यांचा पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओ स्वागत. आणि आता इकडे टिकलो बघा कसो दातो वाढता, चिखल झाली या आणि आता दातो फिरवत होय. बघा कसो दातो फिरवला एकदम ढेपं अशी एकदम जबरदस्त फुटली जातात. चिखल पण एकदम घणघणीत होता. बघा चिखल पण भरपूर उचा, पाय जातात खाली. खय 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 लय पाय जातात खय. बघा टिकलो कसं वाढता. पाठी त्याचा मालकच बसलो आहे छोटो. तर बघा ही मजा आपल्या कोकणात तुमका बघू भेटतली. बैलांच्या चिखली मजा ती वेगळीच असता. सगळा जसं गरगरीत होता. मग लावूक पण बरा, जास्त काय ढेपा बिपा लागत नाही. डायरेक्ट आवो घेतलो की लावलो. हे बघ कसे चलतं तर दोघवले टिकलो. तर हे मोठे मालक होत, तर हे ते का राखतात पावसात ना. आणि हे बघा रानबीन काय असतं तर सगळं आता गायब होणार, चिखलात दडणार, आता काय वर येणार नाही परत, म्हणून दातो फिरवतात. आणि जमिनीची पण एक लेवल होणार, जेणेकरून लावताना पण बरा सगळा सपोर्ट होणार. उलटं टाकल्यावर जातो. आता तो सरळ हा, नंतर उलटं टाकणार. बघा इकडे पाणीच पाणी आहे आणि एवढ्या पाण्यात इकडे चिखल हा. खाली पण माणसं भरपूर आहेत, तुमका छोटी छोटी दिसत असतील, भरपूर खाली माणसं आहेत. हे बघा असे वळतात. बघा कोकण सुख ह्या म्हणतात ताई असता. बैलाची शेती म्हणजे एक मजा वेगळीच असता. कसलो आवाज नाही काय नाही, शांत. आणि बैलांच्या फक्त पायांचा आवाज आणि जोत यायच्या. तर बघा अशा प्रकारे झाला. आता तो उलटो टाकणार. चिखल तर झाली पातळ, आता उलटो टाकूची वेळ येली चिखल लेवल करूसाठी.
आता उलटो फिरवणार. हे बघा, आता चिखल लेवल होणार ते. खंय जास्त उंच असत भाग तो दात्याबरोबर जाणार नाही, खंय सकल बाजू असणार थंय बसणार तो, थंय जाऊन मग ते चिखल लेवल होणार अशा पद्धती. बघा तिकडे पाणी पाय भरपूर जातात. बघा. बघा झाला, झाले चिखल लेवल. आणि इकडे चिखली दात्यावर बसलेलो माणूस आता रंगलो तर ते का धुतत. बघा मस्तपैकी लेवल झाली. बघा झाला आता. आता आमची तिकडे चिखल करूची हा, बांधून काढूचो तर माका जावचं लागत, तर मी जातो तिकडे बांधून काढूचो, परत चिखल घालूचा माकाचा. त्यामुळे त्या पण काम करूचा आणि ह्या पण काम करूचा, दोन्ही कामं एकसाथ करूची हत. त्यामुळे आता हय थांबतोय मी. आणि हो तुमका व्हिडिओ कसो वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.